शेतकरी संघटनेचे नेते Raghunath dada patil यांनी अशी भूमिका घेतली आहे की चौदा एप्रिलच्या आत सरकारनं karjmafi करावी, दिलेला शब्द पाळावा, सकारात्मक भूमिका घ्यावी, अन्यथा आम्ही शेतमाल शेतकऱ्यांचा हा मुंबई पुण्याच्या दिशेने जाऊ देणार नाही आणि एक प्रकारचा संप पुकारू, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. हा एक मुद्दा आहे. त्याचबरोबर काल बच्चू कडूंची मी भेट घेतलेली आहे, त्यांची मुलाखत केलेली आहे, त्याच्यामध्ये काही नियोजन ठरलेलं आहे, तो दुसरा भाग. आणि तिसरा भाग की फक्त शेतकरी नेते बोलून पुढे होऊन चालणार नाही, तर आपल्याला त्यांना मागून सपोर्ट द्यावा लागणार आहे. तर ते आपलं नियोजन. या तीन गोष्टीवर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. पहिलं म्हणजे तर Raghunath dada patil हे फायर ब्रांड आहेत, डॅशिंग आहेत आणि अभ्यासू शेतकरी नेते आहेत. आक्रमकतेने शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडत अनेक वर्षापासून मांडत आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की karjmafi किंवा कर्ज शेतकऱ्यांवर जे थकलेलं आहे हे सरकारचं पाप आहे आणि ते पाप सरकारनंच फेडावं किंवा सरकारनंच ते पाप धुवावं. आणि त्याच्यामध्ये जर सरकार अशी भूमिका घेणार नसेल तर चौदा एप्रिल पासून शहरामध्ये जाणारा भाजीपाला, शहरामध्ये जाणारा दूध आणि शहरामध्ये जाणाऱ्या इतर शेतमाल हा आम्ही थांबवणार आहोत. आता हे आंदोलन बेकायदेशीर नाहीये तर कायदेशीर आहे. कसं की शेतकरी, मी शेतकरी आहे, माझ्याकडे काही शेतमाल असेल, दूध असेल, भाजीपाला असेल, मला नाही पाठवायचा तो, मला तो नाही विकायचा. माझ्याकडे ट्रॅक्टर असेल, माझ्याकडे ट्रान्सपोर्ट असेल, मला त्या ट्रान्सपोर्टनं ते मुंबई पुण्याला नाही पाठवायचा. ही भूमिका शेतकऱ्यांना घेणं गरजेची आहे आणि ती रघुनाथ दादांनी घेतली आहे, परंतु त्यांनी एकट्यांनी घेऊन ती चालणार नाही. आता ही त्यांची भूमिका झाली. काल बच्चू कडू साहेबांची मुलाखत केली तर त्यांच्या जवळपास एकवीस बावीस मिनिटाच्या मुलाखतीमध्ये एकच त्यांच्यामधली खदखद मला दिसत होती की आपण पुढे होतोय, परंतु ज्याच्यासाठी पुढे होतोय तो ठीक आहे, निवडणुकीमध्ये कुणीकडेही जावो, पण किमान त्याच्यासाठी लढणं चाललं तरी सुद्धा समोर येत नाही. ही त्यांना एक शोकांतिका वाटत होती. तर आपण यावेळेस दाखवून देऊ की आम्ही शेतकरी एक आहोत. आपण एक राहिलो तर जगू आणि विभागलो तर संपू. आणि सोयाबीनपासनं तर पार द्राक्षापर्यंत, म्हणजे हंगामी पिकापासनं तर फळबागेपर्यंत आपण सगळेजण बरबादीच्या उंबरठ्यावर आहोत. सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही, आपला दबाव गट राहिला नाही, आपली चळवळ जिवंत राहिली राहिली नाही, आपण विभागलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला एक होणं गरजेचं आहे. आता निवडणुका नाहीयेत, आता तुमचा धर्म, पक्ष, जात काही नाहीये, म्हणून शेतकरी ही जात म्हणून तुम्ही एकत्र या. आता मी तुम्हाला आव्हान करतो की तुमचे कमेंट्समध्ये मोबाईल नंबर मला टाका, मी तुम्हाला संपर्क करतो, आपण कुठेतरी भेटू, नियोजन करू. आपल्या त्या बैठकीला सन्माननीय बच्चू कडू साहेब येतील, त्यांच्या समक्ष आपण नियोजन करू. बच्चू कडू साहेब हे रघुनाथदादा पाटील यांच्याशी पण चर्चा करतायत, मी पण त्यांच्याशी संपर्क करतोय. माझा संपर्क त्यांच्याशी झालेला नाही, पण मला तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांच्या भागातले असाल तर आदरणीय रघुनाथदादा पाटलांना हा व्हिडिओ पाठवा आणि माझी त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून करू. आम्ही मी विदर्भातून येतो, बच्चू भाऊ विदर्भातून येतात, उद्या परवा राजू शेट्टी अकोल्याला येत आहेत, त्यांची पण मी मुलाखत घेतोय. जे जे आपल्या सोबत येतील त्या सगळ्यांना आपण सोबत घेऊ आणि हा लढा लढू. आणि शेतकऱ्यांची karjmafi असेल, शेतमालावरची निर्यात बंदी असेल, शेतकरी मालावरचं निर्यात शुल्क असेल, या दुधाचा भाव असेल, साखर असेल, सोयाबीनला न मिळणारा भाव असेल, सोयाबीनची जी खरेदी झाली त्याच्या एम एस पी वर वीस टक्के अनुदान सरकार देणार होतं, त्याची कुठलीच तरतूद झाली नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, परंतु नुसते शेतकरी नेते पुढे होऊन चालणार नाही. आणि आम्हाला याच्यामध्ये काहीच मिळकत नाही, माहिती आहे का, वेळ चाललाय, परंतु कुणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी पुढे आलं पाहिजे. मी पुढे झालोय आणि तुम्ही नुसते कमेंट्स करू नका. मागं मी व्हिडिओ केला, म्हटलं कमेंट्स करा, आपण भेटू, नियोजन करू, जे काय पोटात तेच ओठात, कॅमेऱ्यासमोर तुमच्या समोर कुठे मॅनेज व्हायचा काही विषय नाही. कोणी मॅनेज झालं तर मी मॅनेज होणार नाही. काल Bachhu kadu साहेबांची तीच भूमिका होती, उद्या राजू शेट्टींना आपण सोबत घेऊ, रघुनाथ दादा आपल्या सोबत येतील, वामनराव चटप साहेबांना आम्ही संपर्क करतोय, स्वराज्याचे छत्रपती संभाजीराजेंना आम्ही संपर्क करतोय. येऊयात आपण सगळे एकत्र आणि शेतकरी चळवळ एक मोठी उभी करूयात आणि हीच एक वोट बँक तयार झाली पाहिजे, नाहीतर शेतकरी संपून जाईल. आपण काय काँग्रेस राष्ट्रवादीचे सपोर्टर नाही, आपण काय भाजप सेनेचे विरोधक नाही, आपण शेतकऱ्यांच्या आहोत आणि शेतकऱ्यांसाठी आपण लढलं पाहिजे. त्याकरता माझी तुम्हाला विनंती आहे की आता कमेंट्समध्ये तुम्ही मोबाईल नंबर टाकाच, मला तुम्हाला संपर्क करूच द्या, आपण भेटूयात. जर karjmafi हवी असेल तर, जर शेतकरी जगवायचा असेल तर, नाहीतर संपणार आहे आपण. उंटावून शेळ्या की सरकार शहाण, त्याच्या पायी बाबा तुझा जीव पडला गहाण. आणि महात्मा फुलेंनी वर्णन केलं होतं कलम कसाई. Bachhu kadu जे काल म्हटले की औरंगजेबानं जेवढे कापले नाही त्याच्यापेक्षा सरकारच्या धोरणानं, कलम कसाई, सरकारच्या धोरणानं लोक मेलेत आपले. त्यामुळं महाराष्ट्र हा आत्महत्यामध्ये एक नंबर झाला हो. किती वाईट आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शाहूंचा, फुलेंचा, आंबेडकरांचा महाराष्ट्र. तुम्ही कमेंट्समध्ये मोबाईल नंबर द्या बा, माझा तुम्हाला तुमचा मुलगा म्हणून विनंती आहे, आग्रह आहे, तुम्ही कमेंट्समध्ये मोबाईल नंबर टाका. काही केसेस फेसेस काहीच होत नाही, आपण शांततेच्या मार्गाने करू, लढू, जिंकू. विनंती करतोय, कमेंट्समध्ये मोबाईल नंबर टाका. कमेंट्समध्ये असं नका टाकू तुम लढो हम तुम्हारे साथ है, खूप छान काम करताय. मला ती फालतू सिंपती नकोय, नाही तर मी सगळं सोडून देईल. मोबाईलमध्ये खाली कमेंट्समध्ये मोबाईल नंबर टाका, मला तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि आपल्याला बैठका घ्यायच्या आहेत. धन्यवाद. शेती माती संस्कृतीसाठी, karjmafi आणि शेती संदर्भातल्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. रघुनाथ दादांपर्यंत जाईल याची काळजी घ्या, वामनराव चटपपर्यंत जाईल याची काळजी घ्या, राजू शेट्टीपर्यंत जाईल याची काळजी घ्या. Bachhu kadu साहेबांना मी पाठवतोच. धन्यवाद.